धामणगाव रेल्वे येथे कर्करोग तपासणी शिबिर संपन्न. MOC Cancer Research Centre, Lions Club Dhamangaon Light व माहेश्वरी नवयुवक मंडळांचा उपक्रम. MOC Cancer Care and Research Centre Nagpur, Lions Club Dhamangaon Elite व माहेश्वरी नवयुवक मंडळांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन मिनी माहेश्वरी भवन येथे शनिवारला आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला धामणगाव मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे युवा आमदार प्रताप अडसड यांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी आमदार प्रताप अडसड यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की, MOC Cancer Research Centre, Lions Club Dhamangaon Light व माहेश्वरी नवयुवक मंडळांचा उपक्रम ही खूप छान आहे, असे यावेळी आमदार प्रताप अडसड म्हणाले आहे.
प्राथमिक तपासणी आपल्या करून घेतल्या आणि थोडंफार लक्षण असते, फर्स्ट स्टेजमध्ये असला तर त्याचा इलाज लवकर होऊन रुग्ण पूर्णपणे बरा होऊन सामान्य आयुष्य पुन्हा आपल्या आयुष्यात जगू शकतो. त्यामुळे प्राथमिक स्तरावर ह्या गोष्टी जर झाल्या तर ते सोयीचं असतं. त्यामुळे या शिबिर आयोजन करण्याबद्दल मी लायन्स क्लब लाईट आणि माहेश्वरी नवयुवक मंडळ यांचा मनोपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि यामध्ये डॉक्टर मकरंदजी रणदिवे त्यांचं सहकार्य या शिबिराला लाभलेलं आहे. त्यांचं सुद्धा धामणगाव शहरामध्ये मी स्वागत करतो आणि धन्यवादही देतो. आणि एवढा चांगला उपक्रम राबवल्याबद्दल पुन्हा एकदा लायन्स क्लब आणि माहेश्वरी नवयुवक मंडळ धामणगाव रेल्वे यांचं आभार मानतो. यामध्ये येंडे सरांचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. उपस्थित सर्व स्टाफ, सर्व डॉक्टर्स असतील, टेक्निशियन्स असतील, या सगळ्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि भविष्यातही या आयोजकांच्या माध्यमातून याच पद्धतीनं ही कामं सुरू राहतील असा विश्वास व्यक्त करतो. आयोजकांचा मनपूर्वक आभार मानून अत्यंत चांगला उपक्रम आपल्या इथे हा सातत्याने राबवले जातात, त्यामधीलच हा एक उपक्रम आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानून माझ्या दोन शब्दांना विराम देतो. उपस्थित जे सगळे चेकअप करत आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा रोग निघू नये अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना निरोगी दीर्घायुष्य मिळो अशी प्रभूचरणी प्रार्थना करून माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय श्रीराम.
मी मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट आहे. MOC Cancer Care Research Centre आणि लायन्स क्लब धामणगाव यांच्या वतीने जे आज कॅन्सर डिटेक्शन शिबिर इथे आयोजित केलेलं आहे, त्याला खूप चांगलं उत्साहात प्रोत्साहन मिळालेलं आहे. जवळपास 100 रजिस्ट्रेशन आज झालेले आहे. आपल्याला माहिती आहे की आज सोसायटीमध्ये कॅन्सरचे प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे आणि दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. कारण त्याचे पुष्कळसे कारण जसे की सिगरेट स्मोकिंग, टोबॅको, अल्कोहोल आणि एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स असे आहेत. तर एक लायन्स क्लबच्या वतीने आणि आमच्या एक सहाय्याचा प्रयत्न हे आहे की जास्तीत जास्त केसेस अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट करून त्यांचं लवकरात लवकर इलाज करून ते पेशंट बरं करण्यात यावे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर आकाश सुभाषराव एंडे, डायरेक्टर, एनडी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी लायन्स क्लब इलाईट धामणगाव रेल्वे, ND multispeciality hospital आणि माहेश्वरी नवयुवक मंडळ धामणगाव रेल्वे यांनी मेडिकल ऑन्कॉलॉजी सेंटर नागपूर यांच्या सहयोगाने एक डायग्नोस्टिक कॅन्सर डिटेक्शन कॅम्प इथे ठेवलेला होता. आज या कॅम्पला सगळ्यांचा अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. या कॅम्पसाठी आमचे लायन्स क्लबचे प्रेसिडेंट श्री नरेंद्रजी गुल्हाने साहेब, चेतन कोठारी साहेब, विलास बुटले साहेब, दिनेश बुब साहेब या सगळ्यांनी अगदी मनापासून मेहनत घेतली आणि हा कॅम्प सक्सेस होण्यासाठी मदत केलेली आहे. या कॅम्पमुळे आपल्या परिसरातील जेवढे काही early stages of cancer patient आहे, यांचं डिटेक्शन करून आपण लवकरात लवकर त्यांचा उपचार करून त्यांना सहकार्य करू शकतो. याबद्दल लायन्स क्लब आणि धामणगाव वासियातर्फे doctor Makarand Randive, medical oncology centre Nagpur यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.